आजच्या दिवसाची सुरुवात झाली सूर्यनारायणाचं दर्शन करून. आज सगळ्यांना इच्छा झाली होती डाळबट्ट्या खाण्याची, मग काय डाळबट्ट्या वगैरे बनवल्या आणि दुपारच्या वेळेस आम्हाला आज शेतामध्ये जायचं होतं. गावाकडे आले म्हणजे एक दिवस तरी मी शेतामध्ये जातेच. सगळेजण आम्ही शेतामध्ये गेलो. सगळ्यात अगोदर तर आम्ही दोघी बोराच्या झाडाकडे गेलेलो होतो. पिकलेलं बोर तर नाही मिळालं म्हणून काय सैतूक वगैरे घेतलं आणि तेच खाल्लं. संध्याकाळच्या वेळेस वातावरण खूप सुंदर झालेलं होतं म्हणून ते लगेच मोबाईलमध्ये कॅप्चर केलं आणि नेक्स्ट डेला आम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं होतं. तिथेच बाजूला असलेली ही गिरजा नदी. त्यानंतर महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो. गर्दी खूप कमी होती म्हणून दर्शन एकदम निवांत होणार होतं. हे मंदिर खूप जास्त प्राचीन आहे आणि आतमध्ये जे काम केलेलं आहे ते पूर्णपणे दगडांनी बनवलेलं आहे. त्या दगडावर खूप सुंदर असं कोरीव कामही केलेलं आहे. त्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि माझ्याच बरोबर मी तुम्हालाही दर्शन दिलं. थोडा वेळ आम्ही मंदिरामध्ये बसलो आणि त्यानंतर नदीकडे गेलो, जी की मी तुम्हाला अगोदर दाखवली आहे. त्या मन त्या नदीमध्ये आम्ही हातपाय तोंड वगैरे धुतले आणि थोडा वेळ तिथेच बसलो. खरंच तिथं बसल्यावर खूप शांत आणि प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर उत्कर्षलाही मजा येत होती म्हणून काय थोडा वेळ बसलो पाण्यामध्ये. आजी काही जास्त वेळ थांबून देत नव्हत्या म्हणून लगेच बाहेर आलो. असा संपला आमचा दिवस. बाय.